आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि आज आहे आमचं हळदी कुंकू आणि त्याची तयारी आहे. तिकडेच निघाले, एका ठिकाणीच ठेवले, संस्कृतीचे इथंच ठेवलेलं आहे. दोन दिवसापासून खूप डोळा दुखत आहे आणि खूप त्रास होत आहे याचा, तरी पण आता ग्रुपमध्ये ॲड झाली मी. काहीच तयारी नाही जास्त. आमचा काष्टाचा गेटअप आहे, सगळ्यांनी काष्टा घालणार आहेत, मी पण घातला आहे काष्टा. आणि आज आहे कार्यक्रम हळदी कुंकाचा, ग्रुपमध्येच ठेवला आहे. आणि दोन दिवसापासून इतका डोळा दुखतोय माझा की डोळ्यातून पाणी खूप सुट येतंय आणि खूप असा ठणक खूप आहे डोळ्यामध्ये. तसंच दवाखाना वगैरे केला आहे आणि दोन दिवसापासून खूप सहन करते मी आता, पण डोळा खूप त्रास होते, त्याला थोडाही उजेड वगैरे जमत नाही. तसंच सहन करून हे असं गेट आणि दोन दिवसापासून एवढा त्रास सहन करून घेते मी की डोळ्याचा खूप त्रास होतोय, अक्षरशः असा उघडतच नाही आहे. सगळ्या महिलांनी आम्ही काष्टा हे गेटअप केले. निघाले मी आता, सगळ्या आल्यात तिथे आणि एका ठिकाणीच ठेवले आम्ही सगळ्यांनी मिळून. डोळ्याचा खूप त्रास होत आहे, कालपासून त्रास सहन करते मी, खूप त्रास होत आहे, अजूनसुद्धा उघडत नाही आहे. तसं तयार झाले आणि निघाले, कारण परत एकटीला होणार नाही हा कार्यक्रम. चला तुम्हाला आता तिकडंच घेऊन जाते, कुठं कार्यक्रम आहे ते तुम्हाला दाखवते. निघाले आता तिकडंच. आले खाली मी, गोंधळ चालू झाला म्हणजे सगळे एकत्र आलं. इथे चाललंय फोटोशूट, सुरू झालेला आहे कार्यक्रम. हे पाहुणे, प्रमुख पाहुणे आहेत ना हे.
पाठवलं.
सावित्री आईची रांगोळी काढली मुलींनी.
त्यांचे नंबरच नाही तर त्या.
हे आहे वाण.
कोणता टेबल मग ताई बरेच का?
हम्म नाही उगं वाटतंय तुम्हाला तसं.
तब्येत खराब होईल नाही हो.
संगीता ताई आहे त्या.
उभा राहता येत नाही, उभा राहता येत नाही असं बसूनच.
साधी घालायची काठा पदराची साधी घालायची.
नका तुम्हाला होतंय.
जाऊ दे आता, आदर निदर कसं तरी. हम्म.
व्हिडिओ चालू आहे. एक पिशवी आदर
नाही
नाही. त्या पिशवीत त्याच्यात होते ग थोडी.
एकदा जाऊन एकदा जाऊन हो.
अंजू अंजू इथं पिन लाव. घरी यायचं का? घरी सारखं आपलं लक्ष राहत यायचं का नाही मग? तिळगुळ त्या पिशवीत राहायचं का? कुठे पिशवी
गाडी गाडी
त्याच्यात होते. या तुम्ही पण हळदी कुंकाला. आमचं फंक्शन सुरू झालेलं आहे. सहा वाजलेत आता. तुम्ही पण या हळदी कुंकाला. सगळे आता सुरू झाले हळदी कुंकू. इडली चटणीचा बेत आहे, मेनू आहे आजचं. त्या डब्यात काय आहे? दाखवा. हेच आहे इडलीच. दाखवा. हा, इकडं काढल्या त्या. चटणी कशात आहे? त्याच्यात चटणी. संध्याकाळचे साडेसात झालेत आणि पंत्या वगैरे लावल्यात पोरींनी. खूप छान दिसत आहे आता संध्याकाळचं. बघा हळदी कुंकाचा मेळावा आमचा. चालेल.
नाही होते तसं, पण गरम गरम म्हणल्यास राहणार.
सगळ्या आल्या, सांगितलेल्या सगळ्या महिला आल्या. बोल की. विनंतीला मान देऊन सगळ्या आल्या. वहिनी ही आल्या हळदी कुंकाला, विनंतीला मान देऊन आल्यात त्या पण.
हो ना.
कसा वाटला कार्यक्रम सांगा बरं दोन शब्दात.
छान छान वाटला कार्यक्रम.
काय काय आवडलं?
सगळ्या लक्ष्मीसारख्या दिसायला मस्त वाटायला.
हा,
खूप खूप छान.
सगळ्यांचा सहभाग आणि सगळ्यांनी कार्यक्रम छान पार पडला.
हो ना, छान पाहिलं कार्यक्रम.
छान कार्यक्रम होत आहे.
हो ना, मस्त कार्यक्रम होता, खूप छान. सगळ्या लक्ष्मीसारख्या दिसायलात मस्त एकदम.
आणि कसे काष्टे फिष्टे भारी.
काष्टे फिष्टे एकदम भारी, खूप खूप छान.
केलं चालू.
ए पिल्लू करा नाश्ता, तुला आवडत नाही व्हिडिओ. छान झाला आमचा कार्यक्रम, छान झाला आनंदी आल्यामुळं मस्त. असू दे, काय हरकत नाही. आज मोक्षदाचा पण आहे आणि इथं आली मी हळदी कुंकाला. तिचं पण डेकोरेशन तुम्हाला दाखवते कसं केलंय कसं नाही.
असं भिंतीवर चढून आत शिरायची.
काही वाटेल ते बोलू नकोस. का आलायस इथे?
का आलायस म्हणजे? अगं, मी तुझ्या भ्रमणध्वनी क्रमांकावर तुझ्याशी संपर्क साधायचा प्रयत्न केला, तू काही उत्तर दिले नाहीस. मग मी तुला एक संदेश सुद्धा पाठवला, त्याचंही तू काही उत्तर दिले नाहीस. मग तूच सांग मी काय करायला हवं होतं? आता त्या जवळच्या मैत्रिणीशी बोल.
बघ, तुला चांगलंच माहिती आपण काही मित्र मित्र नाही. मी का त्रास देतोय जा ना.
असं कसं, असं कसं? अगं, आपली खूप जवळची मैत्री आहे, नाही का?
हे बघ.
लागते ना म्हणून काढला मी.
हे थोडासा हे व्हायलाय ग दुसरं. ते घेऊन आले आता, आत्ता इथं आले घरी. आता काय चालू आहे ह्या महिला मंडळाचं ते पाहायचंय. झालाय आत्ता कार्यक्रम, संध्याकाळचे नऊ वाजलेत आणि पहा आता गोंधळ शांत झाले सगळं आता.
टाकले पुढं पोरी करतात. खरंच पोरगं पुन्हा होत नाही.
या नाश्ता करायला सगळ्या महिला मंडळ बसलोत आम्ही.
तर सोसायटीत आम्ही तसंच करायचोत ना.
खूप बायका ठेवायलात नाश्त्याला.
हळदी कुंकू झाली की एका हॉटेलला ऑर्डर द्यायची, इतक्या वाजता इतक्या माणसाचं जेवण पार्सल आणून दे, सगळ्या जोड्या जोड्यापासून जेवायचं.
तुमच्या मगापासून आवाज यायलाय क- तेव्हापासून इतक्या बाया असे गाड्या तर तिथं सुरूच आहेत आता.
झाला अशा पद्धतीनं आमचं हळदी कुंकाचं फंक्शन पार पडलेलं आहे.
फोकस काय करायचे, राहू द्यायचे का
हे सगळं आता काढलंय पहा. आता सगळी साफ असं साथी हात बडाना
नाहीच ना कोण नाहीच नाही.
फोकस लागायचं मग बंद करून टाक.
एकत्रितपणे सगळं आवरलेलं आहे आणि आता पहिल्यासारखं झालेलं आहे. संध्याकाळचे आता अकरा वाजायलेत आणि अकरा वाजेपर्यंत झालंय सगळं. घरी आले आता चेंज करायचंय, काष्टा वगैरे सगळं असं अवघडलं अवघडल्यासारखं होते, सगळंच काढायचं आता. डोळ्याला सगळीच विचारत होते तुमच्या डोळ्याला काय झालं, खूपच त्रास अजून पण आहे, पण विसरून पण गेलते दोन चार तासामध्ये, दोन चार तास लागलेत कार्यक्रमाला. आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. हे चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. संध्याकाळचे आता अकरा वाजलेत, अकरा वाजेपर्यंत चालू होता प्रोग्राम, चार पाच सात तास प्रोग्राम होता. आणि ह्या प्रोग्रॅमसोबत बाकीचे पण प्रोग्राम झाले, म्हणजे बाकीच्या फंक्शनला जाऊन आले मी, कारण बोलत आधी एकमेकाला आणि जावंच लागते. सगळं एका दिवशीच होतं आज. आजच सगळ्यांचं खूप घाई गडबड, प्रत्येकाला वाटायला आम्ही यावं तुमच्याकडं, आम्हाला वाटायचं त्यांनी यावं आमच्याकडं, पण एकमेकाकडे गेलो होतो आम्ही, कार्यक्रम झाला, सगळं चेंज झालं आहे. आता किचनमध्ये बघते आवराव झालं, सगळं चेंज केले. आता घरचे कपडे घातले. खूपच हे होते सगळं, दागिने आणि काष्टा वगैरे अवघडल्या अवघडल्यासारखं वाटायचं, पण मज्जा आली सगळ्यांसोबत. खूप छान प्रोग्राम झाला आमचा. आणि त्या प्रोग्रामासोबत मी बाहेरचे पण प्रोग्राम केले, म्हणजे बाहेर पण जाऊन आले हळदी कुंकाला. दोन तीन ठिकाणी होतं, ग्रुप ग्रुपचं पण होतं आणि मोक्षदाच्या इथलं पण होतं, ताईच्या इथलं, ते पण करून आले. झालं, आता खूप फ्रेश वाटत आहे. रात्रीचे अकरा वाजलेत आणि आता झोपायचा टाईम झाला आहे आरामाचा. थकून गेले खूप. मस्त कार्यक्रम झाला, खूप सुंदर. गेटअप पण मस्त होतं, सगळ्यांचेच काष्टे होते आणि एकजुटीने सगळं झाले कार्यक्रम. आणि जसा तो व्यवस्थित झाला, म्हणजे सुरुवातीला डेकोरेशनपासून सगळ्यांनी मदत केली, तसा शेवट पण केला. सगळी साफसफाई पण आम सगळ्यांच्या मदतीनं हा कार्यक्रम पार पडला. सुरुवातीपासून सगळ्यांची मदत पण झाली आणि शेवट पण सगळ्यांनी आवराआवर पण केली तिथली. लोड असा कोणीच कोणाला येऊ दिला नाही जास्त. खूप मस्त कार्यक्रम झाला, छान एकदम. आता संध्याकाळी रात्रीचे अकरा ते साडे अकरा होत आहेत. आता आराम करायचा, परत उद्याच सुरू होते, दुसऱ्या दिवशीपासून चालू होते. आणि इन्व्हिटेशन पण भरपूर आलेत हळदी कुंकाचे, सगळीकडे जायचे.